महात्मा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील सातारा येथे झाला. त्यांचे वडील गोविंदराव फुले हे माळी समाजातील होते आणि बागकामाचा व्यवसाय करत होते. ज्योतिरावांच्या आईचे नाव चिमणाबाई होते, परंतु त्यांचे बालपणीच निधन झाले. ज्योतिराव फुले यांनी प्रारंभिक शिक्षण मराठी शाळेत घेतले. त्यांच्या वडिलांनी त्यांना शिक्षण घेण्यासाठी पाठिंबा दिला, परंतु समाजातील लोकांनी शिक्षणासाठी विरोध केला. तथापि त्यांच्या विचारांच्या प्रभावामुळे आणि जिद्दीमुळे ते शिक्षण पूर्ण करू शकले. ज्योतिराव फुले यांचा विवाह 1840 साली सावित्रीबाई फुले यांच्याशी झाला. त्यावेळी सावित्रीबाईंचे वय केवळ 9 वर्षे होते. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षण घेण्यास प्रवृत्त केले आणि स्वतः त्यांना शिकवले. सावित्रीबाई फुले यापुढे शिक्षणाच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कार्यरत झाल्या आणि त्या भारतातील पहिल्या शिक्षिका म्हणून ओळखल्या गेल्या. महात्मा फुले यांचा मुख्य उद्देश होता शिक्षणाचा प्रसार, जातीयता निर्मूलन आणि स्त्री पुरुष समानतेची उभारणी. त्यांनी अस्पृश्यता आणि जातीय अत्याचारांविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, ज्यामध्ये सर्व जाती आणि धर्माच्या लोकांना समता आणि बंधुत्वाचा संदेश दिला. 1873 साली ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून त्यांनी ब्राह्मणशाही आणि जातीय अत्याचारांच्या विरोधात लढा दिला. त्यांनी हिंदू धर्मातील रूढी परंपरांचा विरोध करून समाजात एक नवीन विचारधारा निर्माण केली. गुलामगिरी 1873 या पुस्तकाद्वारे त्यांनी भारतीय समाजातील जातीय अत्याचारांवर प्रखर टीका केली. किसानांचा राजा या ग्रंथात त्यांनी प्रश्न आणि त्यांच्या समस्यांवर विचार मांडले. शिक्षणाचे महत्त्व. ज्योतिराव फुले यांनी शिक्षणाला समाजपरिवर्तनाचे साधन मानले. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी विशेष प्रयत्न केले. महात्मा फुले यांच्या कार्यात सावित्रीबाई फुले यांचा मोठा वाटा होता. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षण देऊन त्यांना समाजसेवेसाठी तयार केले. त्यांनी ज्योतिरावांसोबत शिक्षणाच्या क्षेत्रात मोठे योगदान दिले. सावित्रीबाईंनी पहिली मुलींची शाळा चालवली आणि समाजसुधारणेत मोलाचे कार्य केले. महात्मा फुले यांचे निधन 28 नोव्हेंबर 1890 रोजी पुण्यात झाले. त्यांच्या विचारांनी आणि कार्याने भारतीय समाजाला नवी दिशा दिली. आजही ते दलित, मागासवर्गीय आणि महिला हक्कांच्या चळवळीचे प्रेरणास्थान आहेत. महात्मा फुले यांनी समाजसुधारणेच्या क्षेत्रात अपूर्व कार्य केले. त्यांनी शिक्षण, स्त्री पुरुष समता आणि जातीयता निर्मूलनासाठी लढा दिला. त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासह त्यांनी केलेले कार्य आजही आपल्याला प्रेरणा देतात.